श्री स्वामी समर्थ. बुधवारी हिरव्या रंगाचे कपडे का घालतात? या दिवशी काय करू नये हे देखील जाणून घ्या. बुधवार हा भगवान गणेश आणि बुध ग्रह यांना समर्पित आहे. हिरवा रंग बुध ग्रहाशी संबंधित आहे, कारण ज्योतिषशास्त्रानुसार बुध ग्रह हिरव्या रंगाचा प्रतीक आहे. हा रंग बुद्धी, चंचलता आणि समृद्धी यांचे प्रतीक मानला जातो. हिरव्या रंगाचे कपडे परिधान केल्याने कुंडलीतील बुध ग्रहाची स्थिती मजबूत होते, मानसिक ताण कमी होतो आणि सुखशांती वाढते. हिरवा रंग गणपतीला अत्यंत प्रिय आहे आणि बुधवारी हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान केल्याने कार्यात यश, बुद्धिवृद्धी आणि आर्थिक स्थैर्य मिळते. यामुळे हिरव्या रंगाला विशेष महत्त्व आहे. बुधवारी हिरव्या रंगाचे महत्त्व. जर एखाद्याच्या कुंडलीत बुध ग्रह कमजोर असेल तर हिरव्या रंगाचा वापर केल्याने बुध ग्रहाची शांती होते आणि बुद्धी, संवाद आणि व्यापारात यश मिळते. हिरवा रंग गती, चंचलता आणि निसर्गाशी जोडलेला आहे, ज्यामुळे तो मानसिक शांती आणि सकारात्मक ऊर्जा प्रदान करतो. वास्तुशास्त्रानुसार बुधवारी हिरव्या रंगाचे कपडे घालणे शुभ मानले जाते, कारण यामुळे भाग्यात सुधारणा होते आणि ग्रहांचा समतोल राखला जातो. बुधवारी दान केल्या जाणाऱ्या वस्तू. बुधवारी दान केल्याने बुधग्रहाची शांती होते आणि जीवनातील अडथळे दूर होतात. खालील वस्तू दान करण्याची प्रथा आहे. मूग डाळ बुध ग्रहाशी संबंधित असल्याने हिरवी मूग डाळ दान करणे शुभ मानले जाते. हिरव्या रंगाच्या वस्तू, हिरवी फळे जसे की अमृत, हिरव्या भाज्या जसे की पालक, हिरवा धना किंवा हिरव्या रंगाचे कपडे दान केले जाऊ शकतात.
शृंगार सामग्री, विशेषतः किन्नरांना हिरव्या रंगाच्या चुड्या किंवा मेकअपच्या वस्तू दान करणे शुभ मानले जाते. पुस्तके किंवा शैक्षणिक साहित्य. बुध ग्रह बुद्धी आणि शिक्षणाशी संबंधित असल्याने पुस्तके किंवा शैक्षणिक साहित्य दान करणे फायदेशीर आहे. तांब्याचे भांडे किंवा पाण्याची बाटली. तांब्याच्या वस्तू दान केल्याने बुध ग्रहाची शक्ती वाढते. बुधवारी काय केले जाते? बुधवारी भगवान गणेश आणि बुधदेव यांच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. खालील गोष्टी या दिवशी केल्या जातात. व्रत आणि पूजा. सकाळी लवकर उठून घराची स्वच्छता आणि स्नान केल्यानंतर ईशान कोनात म्हणजेच उत्तर पूर्व दिशा तोंड करून भगवान गणेश आणि बुधदेव यांची पूजा केली जाते. गणपतीला दुर्वा किंवा हिरव्या मूग दालाचा हलवा, बेसन लाडू किंवा पंजिरीचा भोग लावला जातो. दीपक लावून गणेश आणि बुधदेव यांची आरती केली जाते. बुधवार व्रतकथा पाठ करणे आवश्यक मानले जाते. गणेश मंत्र उदाहरणार्थ ओम गण गणपतये नमः आणि बुध मंत्र उदाहरणार्थ ओम बुम बुधाय नमः यांचा जाप केला जातो. बुधवारचे काय करणे टाळावे? किन्नरांचा अपमान टाळावा आणि त्यांना पैसे किंवा शृंगार सामग्री दान करावी. या दिवशी विडा खाऊ नये, कारण विडा गणपतीला अर्पण केले जातो आणि यामुळे धनहानी होऊ शकते. दूध उकळून खीर किंवा रबडी बनवू नये, कारण यामुळे बुधग्रहाचा अशुभ प्रभाव वाढतो. उधार व्यवहार टाळावेत, जसे की उधार देणे किंवा घेणे. टूथपेस्ट, ब्रश किंवा केसांशी संबंधित वस्तूंची खरेदी करू नये. केस धुणे, नखे कापणे किंवा दाढी बनवणे यांसारख्या गोष्टी टाळाव्यात, कारण यामुळे माता लक्ष्मी नाराज होऊ शकते.